हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण आंब्याचे घारगे बनवणार आहोत. त्यासाठी आपण साहित्य पाहूया. आपण दीड वाटी कणिक घेतलेली आहे गव्हाची, एक वाटी आंब्याचा पल्प काढून घेतलेला आहे, अर्धी वाटी बारीक रवा, अर्धी वाटी गूळ, वेलची पूड, थोडंसं मीठ आणि तूप. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण एक वाटी आंब्याचा रस घेतलेला आहे, तो टाकून घेणार आहोत. अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपण जी वेलची पूड घेतलेली ती पण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे सर्व मिक्स करून घ्यायचं, थोडंसं आटवून घ्यायचं. आपण अजून त्याला दोन मिनिट आटवून घेणार आहोत. आता आपलं हे आंब्याचं आणि गुळाचं मिश्रण आटलेलं आहे. आपण आता हे थंड करून घेऊया. आंब्याचा गर आणि गूळ मिक्स करून घेतलेला आहे, आटवून थंड करून घेतलेला आहे. ह्याच्यात ओतून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण छोटी अर्धी वाटी रवा घेतला होता, तो टाकून घ्यायचा. आता आपण अर्धी वाटी रवा टाकून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यातलं एक वाटी टाकून घेणार आहोत. दोन चमचे साजूक तूप, थोडंसं मीठ. आपण हे हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. आपण अजून थोडीशी कणिक घेणार आहोत, उरलेले सर्व घेणार आहोत. त्याचा घट्ट डो बनवून घेणार आहोत. आता आपला मँगोच्या पुरीचा डो तयार झालेला आहे घारग्यांचा म्हणून. आपण थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. आपला डो हा तयार झालेला आपण दहा ते पंधरा मिनटं साईडला ठेवून देऊया. आपण आता तेल तापत ठेवलेलं आहे. आपण आता पुऱ्याला छोटासा एक उंडा घेतलेला आहे, आपण त्याची पुरी लाटून घेणार आहोत. पिठी नाही लावायची त्याला, आपण तशीच लाटून घेणार आहोत.
आपण त्याला एका प्लेटनं गोल करणार आहोत. पण ही पुरी परत थोडीशी लाटून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व लाटून घेणार आहोत. वाटीच्या सहाय्याने गोल काढून घेणार आहोत. आपण आता तळून घेणार आहोत घारगे. आता आपण घारगे काढून घेणार आहोत. आता आपण उरलेले पण सर्व तळून घेणार आहोत. आता आपले ambyache gharage तयार झालेले आहेत. आपण हे घारगे दुधासोबत खाऊ शकतो, कोरडे पण खाऊ शकतो. टम्म फुगलेले आहेत.